या दिशेला पाय करून झोपल्यावर घरातील सुख शांती नष्ट होते. वास्तुनुसार कोणत्या दिशेला झोपावे? मित्रांनो, आपल्या जीवनात झोपेचे स्थान अत्यंत महत्त्वाचे आहे. मनुष्य दिवसभर परिश्रम करून थकतो आणि शरीराला विश्रांतीची आवश्यकता असते. पण आपण बहुतेक वेळा झोपेच्या वेळी केवळ आराम आणि थकवा दूर करण्याकडे लक्ष देतो. परंतु झोपेची दिशा, म्हणजेच आपण कोणत्या बाजूला डोके ठेवतो आणि कोणत्या दिशेला पाय ठेवतो, याकडे आपण फारसे लक्ष देत नाही. हीच गोष्ट आपल्या आयुष्यावर खोल परिणाम करणारी ठरते. प्राचीन काळापासूनच आपल्या ऋषीमुनींनी, वास्तुशास्त्रज्ञांनी आणि आयुर्वेद तज्ज्ञांनी झोपेची दिशा ठरवताना काही विशिष्ट नियम सांगितले आहेत. हे नियम फक्त धार्मिक दृष्टिकोनातून नाहीत, तर वैज्ञानिक आणि ऊर्जात्मक दृष्टीने सुद्धा अत्यंत प्रभावी मानले गेले आहेत. वास्तुशास्त्रानुसार आपल्या शरीरातून दिवसभर विविध ऊर्जांचा प्रवाह होत असतो. या ऊर्जांचा संतुलित प्रवाह राहिला तर शरीर आणि मन दोन्ही निरोगी राहतात. पण चुकीच्या दिशेला झोपल्यास हा ऊर्जेचा प्रवाह विस्कळीत होतो आणि त्यामुळे मानसिक अस्वस्थता, आरोग्याच्या समस्या आणि जीवनात नकारात्मकता येऊ लागते. त्यामुळे झोपताना कोणत्या दिशेला डोके ठेवावे आणि कोणत्या दिशेला पाय करून झोपू नये हे जाणून घेणे फार महत्त्वाचे आहे. वास्तुशास्त्रात दक्षिण दिशा ही यमदूतांची दिशा मानली गेली आहे. यम म्हणजे मृत्यूचे अधिपती आणि त्यामुळे या दिशेला पाय करून झोपल्यास शरीरातील सकारात्मक ऊर्जा कमी होऊन नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव वाढतो असे मानले जाते. जे लोक नियमितपणे दक्षिण दिशेला पाय करून झोपतात त्यांना झोपेत बेचैनी जाणवते, भीतीदायक स्वप्ने पडतात आणि मनावर ताण येतो. काही वेळा अशा लोकांमध्ये नैराश्य, चिडचिडेपणा आणि निर्णयक्षमतेचा अभाव दिसून येतो. याचे वैज्ञानिक स्पष्टीकरण असे की पृथ्वीच्या चुंबकीय क्षेत्राचा परिणाम आपल्या शरीरावर सतत होत असतो आणि दक्षिण दिशेला पाय करून झोपल्यास त्या चुंबकीय प्रवाहाचा विपरीत परिणाम आपल्या मेंदूवर होतो. त्यामुळे रक्तप्रवाह आणि नाडींचा समतोल बिघडतो. पूर्व दिशा ही सूर्य उगवण्याची दिशा आहे. सूर्य हा जीवनदायी ऊर्जेचा स्रोत आहे आणि त्यामुळे या दिशेला डोके करून झोपणे अत्यंत शुभ मानले जाते. कारण जेव्हा आपण पूर्वेकडे डोके ठेवतो तेव्हा सूर्याच्या ऊर्जेचा सकारात्मक प्रवाह आपल्या शरीरात शिरतो आणि सकाळी उठल्यावर आपण ताजेतवाने.
ऊर्जावान आणि आनंदी वाटतो. ज्यांना अभ्यास, एकाग्रता आणि ज्ञान वाढवायचे आहे त्यांनी पूर्व दिशेकडे डोके करून झोपावे, असे शास्त्रात सांगितले आहे. पूर्वेकडे डोके ठेवून झोपणाऱ्यांच्या बुद्धीत तेज, स्मरणशक्तीत वाढ आणि मनात स्थैर्य येते. पश्चिम दिशेला डोके ठेवणे हे तुलनेने तटस्थ मानले गेले आहे. या दिशेला झोपल्यास झोप खोल लागते आणि मन शांत राहते. परंतु वास्तुशास्त्रानुसार पश्चिम दिशेला पाय करून झोपणे योग्य नाही, कारण सूर्यास्ताच्या वेळी सूर्याच्या किरणांचा प्रभाव त्या दिशेने असतो आणि त्या ऊर्जेचा प्रवाह नकारात्मक स्वरूपात शरीरावर परिणाम करतो. त्यामुळे शक्यतो पश्चिमेकडे डोके ठेवून झोपावे, पण पाय पश्चिमेकडे ठेवू नयेत. उत्तर दिशा ही देव, देवता आणि धनाची दिशा मानली जाते. उत्तर दिशेकडे पाय करून झोपणे हे सर्वात शुभ मानले गेले आहे, कारण या दिशेत झोपल्याने शरीरातील ऊर्जा संतुलित राहते, मन शांत होते आणि आरोग्य सुधारते. वास्तुशास्त्रानुसार उत्तर दिशेला पाय करून झोपणाऱ्यांना आयुष्यात स्थैर्य, समाधान आणि समृद्धी प्राप्त होते. वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहिले तर पृथ्वीच्या चुंबकीय प्रवाहाचा उत्तर ते दक्षिण असा नैसर्गिक प्रवाह असतो आणि जेव्हा आपण डोके दक्षिणेकडे ठेवतो आणि पाय उत्तरेकडे ठेवतो, तेव्हा हा प्रवाह आपल्या शरीरात सहजतेने कार्यरत राहतो. त्यामुळे रक्तप्रवाह योग्य राहतो आणि झोपेचा दर्जा वाढतो. अनेक लोकांना वाटते की या सगळ्या गोष्टी केवळ अंधश्रद्धा आहेत, परंतु प्रत्यक्षात या गोष्टींचे वैज्ञानिक महत्त्व सिद्ध झालेले आहे. मानव शरीरात सुद्धा स्वतःचे चुंबकीय क्षेत्र असते. जेव्हा आपण चुकीच्या दिशेला झोपतो तेव्हा पृथ्वीच्या चुंबकीय क्षेत्राशी शरीरातील प्रवाह विरोधात जातो आणि त्यामुळे मेंदूत अस्थिरता निर्माण होते. परिणामी सकाळी उठल्यावर थकवा, डोकेदुखी आणि चिडचिड जाणवते. परंतु जेव्हा आपण वास्तुशास्त्रानुसार योग्य दिशेला झोपतो तेव्हा शरीरातील ऊर्जा प्रवाह संतुलित राहतो आणि झोप शांत, गाढ आणि ताजेतवाने करणारी ठरते. वास्तुशास्त्रात झोपेशी संबंधित काही इतर नियम देखील सांगितले आहेत. संध्याकाळच्या वेळेस झोपू नये, कारण त्या वेळेस सूर्यास्त होत असतो आणि शरीराच्या ऊर्जा बदलाच्या अवस्थेत असतात. त्यावेळी झोपल्यास शरीराच्या नैसर्गिक चक्रात व्यत्यय येतो आणि नंतर रात्री झोप नीट लागत नाही. झोपण्यापूर्वी अन्न दोन तास आधी घ्यावे, जेणेकरून पचन नीट होईल आणि शरीर हलके राहील.
झोपण्यापूर्वी मोबाईल, टीव्ही किंवा संगणकाचा वापर टाळावा, कारण त्यांच्या निळ्या प्रकाशामुळे मेंदूतील मेलाटोनिन हार्मोनचे प्रमाण कमी होते आणि झोप उडते. त्याऐवजी देवाचे नामस्मरण, ध्यान किंवा शांत संगीत ऐकणे अधिक लाभदायक ठरते. झोपताना बिछाण्याच्या बाजूला अव्यवस्था ठेवू नये, कारण अव्यवस्थेमुळे नकारात्मक ऊर्जा साचते आणि मन अस्थिर राहते. पलंगाखाली जास्त वस्तू ठेवणे टाळावे, कारण त्याने ऊर्जा प्रवाहात अडथळा निर्माण होतो. झोपेच्या वेळी डोक्याजवळ पाण्याचा ग्लास ठेवावा, कारण पाणी हे ऊर्जा शोषक आहे आणि त्यामुळे नकारात्मक विचार दूर राहतात. झोपण्यापूर्वी घरातील दिवे मंद करावेत आणि सुगंधी धूप लावावा, ज्यामुळे वातावरण शांत आणि प्रसन्न होते. झोपेशी संबंधित आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे झोपण्याची वेळ. आयुर्वेदानुसार रात्री साडेदहा ते अकरा या वेळेत झोपल्यास शरीरातील पित्त दोष संतुलित राहतो आणि झोप नैसर्गिकरित्या लागते. रात्री उशिरापर्यंत जागल्याने शरीरातील जैविक घड्याळ विस्कळीत होते आणि त्याचा परिणाम पचन, मनःस्थिती आणि आरोग्यावर होतो. त्यामुळे नेहमी नियमित वेळेवर झोपणे आणि उठणे ही सर्वात उत्तम सवय मानली गेली आहे. शास्त्र सांगते की झोपण्यापूर्वी मन शांत ठेवावे. दिवसभरातील चिंता, राग किंवा दुःख झोपेच्या आधी सोडून द्यावे. झोपेपूर्वी देवाचे स्मरण केल्याने मन शुद्ध होते आणि आत्मशांती लाभते. यामुळे झोप गाढ लागते आणि सकाळी उठल्यावर ऊर्जा, उत्साह आणि सकारात्मकता जाणवते. या सर्व गोष्टींचा सारांश असा की योग्य दिशेला झोपल्याने फक्त झोप सुधारत नाही, तर संपूर्ण जीवनात सकारात्मक बदल होतात. पूर्वेकडे डोके ठेवून झोपल्याने ज्ञान, बुद्धी आणि स्मरणशक्ती वाढते. दक्षिणेकडे डोके ठेवून झोपल्याने आरोग्य चांगले राहते. उत्तरेकडे पाय करून झोपल्याने धन, शांती आणि आयुष्य वाढते, तर पश्चिमेकडे डोके ठेवून झोपल्याने मानसिक शांती आणि स्थैर्य मिळते. परंतु दक्षिण किंवा पूर्व दिशेला पाय करून झोपल्यास मन आणि शरीर दोन्हीवर नकारात्मक परिणाम होतो. म्हणूनच मित्रांनो, आजपासून झोपताना आपल्या पलंगाची दिशा पहा आणि योग्य दिशेला झोपण्याची सवय लावा. कारण झोप ही केवळ विश्रांती नाही, ती आपल्या आयुष्याचा पाया आहे. योग्य झोप मिळाली तर आरोग्य, समृद्धी, आनंद आणि समाधान आपोआप मिळते. लक्षात ठेवा, वास्तुशास्त्रातील हे नियम केवळ घरासाठी नाहीत, तर आपल्या शरीरासाठी आणि मनासाठी आहेत. जेव्हा आपण निसर्गाशी सुसंगत झोपतो, तेव्हा जीवनात सुख, शांती आणि सकारात्मकता कायम राहते. म्हणून आजपासून योग्य दिशेला डोके ठेवून आणि चुकीच्या दिशेला पाय न ठेवता झोपा, म्हणजे तुमचे आयुष्य अधिक शांत, आनंदी आणि ऊर्जावान होईल.